नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग Kitchenमध्ये. आज आपण आमरस बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे आंबे घेतलेले आहेत. तर आपण आंबे आधी थोडे पाण्यात भिजवून ठेवायचे. आंब्यात थोडी उष्णता असते, त्यामुळे थोडे असे पाण्यात भिजवून ठेवायचे, अर्धा तास तरी ठेवायचे. आणि आता आपण ते स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता आपण हे स्वच्छ धुवून ह्याच्यावरचं हे काढून घेतलेलं आहे देठाकडचा भाग. आणि आता आपण ह्याला पिळून घेऊया. आमरस हे बघा, असं सगळ्या बाजूनी असं आंब्याला असं पिळून घ्या, मऊ करून घ्यायचं आहे आणि असा रस त्याचा काढायचा आहे. हे बघा, आंबे आतून चेक करायचे चांगला आहे की नाही. आता आपण असं व्यवस्थित ह्याचा गर काढून घ्यायचा आहे. आणि आता आपण साल इकडे ठेवणार आहोत. असंच आपण ह्या आंब्याचं पण करूया. आता आपण हा रस काढलेला आहे आणि ह्या साली आणि त्याच्यातली कोय बाजूला केलेली आहे, पण तरी ह्याच्यात थोडासा गर असतो, तो आपण काढून घ्यायचा आहे. हा असा चमच्याने काढायचा सालीमधला आणि परत एकदा पाण्यातून त्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं. हे बघा, भरपूर गर आहे. आता परत एकदा पाण्यातून अशी व्यवस्थित त्याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे असं आपण व्यवस्थित साली आणि कोयीचा रस काढून घेणार आहोत, गर गर काढून घेणार आहोत. आणि हे ह्याच्यात ओतायचं आहे. आपण ह्याच्यात चवीला थोडंसं मीठ घालणार आहोत आणि आपण साखर दोन तीन चमचे घालणार आहोत. जास्त साखर घालायची नाही, टेस्ट बघून मगच साखर घालायची आहे. आंबे ज्या ज्याप्रमाणे गोड असतील त्याप्रमाणे. आणि ही वेलची पावडर थोडीशी घातलेली आहे मी, अर्धा चमचा. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही आमरस असाही खाऊ शकता किंवा मग मिक्सरला लावून पण घेऊ शकता. तर मी आता मिक्सरला लावून घेणार आहे. आता आपण मिक्सरला लावून घेऊया आमरस. हे बघा, आपला मस्त आमरस तयार आहे, स्मूथ एकदम. पण तुम्ही मिक्सरमध्ये नाही घातला तरी चालेल. मिक्सरमध्ये घातला की थोडा काळपट पडतो, त्यामुळे याला आपण फ्रीजमध्येच ठेवून द्यायचा आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.